जिल्हा परिषद व पंचायत समिती गणाचे आरक्षण सोडत जाहीर. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी स्थानिक तहसील कार्यालयामध्ये उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील, नायब तहसीलदार भरत किटे, निवडणूक लिपिक सत्यविजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थित पंचायत समितीच्या आठ गणांचं आरक्षण काढण्यात आलं. त्यामध्ये जामोद सर्वसाधारण महिला, सुनगाव सर्वसाधारण, खर्डा बुद्रुक अनुसूचित जाती, भेंडवळ बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग, आसलगाव सर्वसाधारण, धानोरा अनुसूचित जमाती महिला, पळशी सुपो नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पिंपळगाव काळे सर्वसाधारण महिलांसाठी चिठ्ठीद्वारे आरक्षण काढण्यात आलं. यावेळी राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. पंचायत समितीच्या आठ गणांसाठीचं आरक्षण श्रीराज प्रवेश सातव वय वर्ष दहा या लहान मुलाच्या हस्ते काढण्यात आलं. याप्रमाणे तेरा ऑक्टोबर रोजी बुलढाणा येथे जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थित जिल्हा परिषद गटाचं आरक्षण काढण्यात आलं. जळगाव जामोद पंचायत समिती सभापतीपदी सर्वसाधारण महिलेसाठी राखीव करण्यात आलं असून जळगाव जामोद तालुक्यातील चार गटांचे आरक्षण पुढील प्रमाणे: जामोद गट अनुसूचित जमातीसाठी राखीव, खेरडा गट सर्वसाधारणसाठी राखीव, पिंपळगाव काळे गट सर्वसाधारणसाठी राखीव, तर आसलगाव गट हा अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव ठेवण्यात आला आहे.
नमस्कार. आपण आज रोजी जळगाव जामोद तालुक्यातील आठ पंचायत समिती गणांसाठीचे आरक्षण निश्चिती करण्यात आलेली आहे. ते पुढीलप्रमाणे: सर्वप्रथम धानोरा. धानोरा ही अनुसूचित जमाती स्त्रीकरिता राखीव करण्यात आली आहे. सुनगाव सर्वसाधारण, जामोद सर्वसाधारण महिला, आसलगाव सर्वसाधारण, भेंडवळ बुद्रुक नामाप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग, पिंपळगाव काळे सर्वसाधारण महिला, पळशी सुभो नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि खेरडा बुद्रुक अनुसूचित जातीकरिता. अशा प्रकारे आपण आठ जागांसाठीचं आरक्षण निश्चिती केलेली आहे. धन्यवाद.